नमस्कार दोस्तांनो, आज दुपारी बघा अचानकच पाऊस आला, निबार आला पाऊस. एक अर्धा तास पाऊस पडत होता तर आमचं जेवण झालं बघा. आणि निम्मा कोबा झालाय बघा, निम्मा राहिला, निम्मे वर थोडा राहिलाय बघा. म्हणजे दोन अँगल राहिले, तीन अँगल राहिले, अडीच अडीच झाले. आणि बघा इकडं मिस्त्री माल तोडायचा चालू आहे बघा. होतोय हो माल चांगला,
होय होय, चांगला होतो. डस्ट बारीक आहे.
डस्ट बारीक आहे ना, अं, बारीक आणि थोडी मोठी मिक्स आहे ना, त्यामुळे उलट चांगला होती कोबा,
हा, मिक्स आहे मिक्स.
एक नंबर कोबा होता.
एक नंबर होतोय का मिस्त्रीचा नाद करायला नाही.
सिमेंटच टाकाय भरपूर, सिमेंटच भरपूर लागते.
हा अहो सगळा खेळ सिमेंट आहे ना बघा. आता तोडायचा आहे, आजही कोबा पूर्ण झालाच पाहिजे. आणि तकडं लांब बघा टरकायला लागले डोंगराकडं, निबार करायला लागले तकडं.
तिकडं गरजायला लागले.
इकडं अर्धा अर्धा दिला आपल्याला.
अर्धा टाइम दिला दणका.
आता ऊन कडक पडलं, ऊन पडलं म्हणून बरं झालं बघा, नाही दोस्तांना लय अवघड झालं असतं काम. काय चाललंय मिस्त्री मग?
काय नाही, चालू आहे माल काढून आता इकडे कोबा करायचा.
<laughs> कोबा करायचं चालू आहे बघा,
कोबा करून निम्यापासून परशी बसवायची तिथनं इकडे कोबा ठेवायचा.
असं आहे.
हा, ती पडेल परशी बसवायची ह्या डांबापासून.
हम्म उरलेली परशी काय होते शि शिरा इथं पण टाकाय.
ती डांब ती पडेल परशी शिल वर शिल्लक राहते म्हणून ती बी टाकायची. नाही इकडे कोबाच होता पुरा. तर आता शिल्लक राहिलेली ते कांडकं कुंडकं तकडून टाकली.
हा होय होय, तकडून टाकत आपल्या इथं बसून काय होईल ते होईल, इथं बसून आहे पूर्ण हो, एवढं झकास झालं पाहिजे.
काय होईल ते शिकार झाले. निवारा रगड झाला, एक नंबर निवारा झाला.
बरोबर नाही मिस्त्री? काय काय पडतंय पण इकडं नवीन केलंय, इकडं जुनं टाकायचं बघा.
हे टॉप मध्ये हे आता पानं उलट जुनी जड आहे ती.
हो का, ही जुनी पानं आहेत बघा दोस्तानो,
जुन्यातली पानं एक जड. ह्या पाना की ना ते पान जड आहे लय.
जड आहे ना, म्हणजे जुनं ते सोनं.
बाहेरीतलं पान आहे ते. हा, जुनं ते सोनं एक नंबर बोलला बघा, लाखात एक बोलला.
<laughs> बघा दोस्तानो, जुनं पत्र आपण टाकून दिलं असतं तर किती पैसे दिले?
जुनं ते सोनं. हे पत्र पन्नास शंभर रुपयाला पान माहित असतं प्री.
शंभर एक रुपये दिला, दोनशे रुपये.
किती किती दिवस झालं पानाला या?
अहो
ब्याण्णव म्हणल्यावर जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाली, वर वरच झाली पान.
तीस पस्तीस वर्ष झाली. हा हाय असं पाना बघा.
आणखीन हाय असं पान. फक्त ते आता आपण तुम्ही अँगल ते मारलेलं त्यात जरा खोलाय ते त्यात काय तरी एमशेल ती भरून येते काय कलर दिला का ह्या पानाला मागं सरते ते
हा आणि कलर दिला का ओके झालं. आणि आता पाठीमागून किती पाऊस येऊ द्या, दरवाजाला पाणी लागणे भानगड नाही, ह्या खिडकीत सुद्धा पाणी येत नाही.
दरवाजा दरवाजा फुगायची भानगड नाही, त्यामुळे काय हा
होय मिस्त्री, आता ह्या खिडकीतलं पाणी येत नाही बघा.
हे आता कसं निवारा झालाय.
निवारा बघा दणकट झालेला आहे, आता काळजी करायचं काही कामच नाही बघा, जोरदार झाला आहे. तिकडं माल तोडायचा चालाय बघा आता लगेच, एवढा झालाच पाहिजे पूर्ण. एवढा कोबा झाला का ओके झाला. खोरी असते रे पुढं पुढं आहे कोरप्या खोरे बघा.
टोपी कुठं पडली काय माहित आता. लय तावायला लागले आज, कसलं गजमज होती आणि पाऊस शांत असल्यामुळे जास्त झाला बघा. वारं शांत होतं त्यामुळं पाऊस झाला बघा, जोरदार पाऊस झाला. काय करायचं, एवढं कोबा झाला का. आणि ह्या पट्टी मी कोबा घ्यायचा बाबा मिस्त्री, हे ह्याकडेच त्याकडेच करायचंय.
इथं जरा डबरा आहे मोर
हे असंच पट्टा हा इथं वाढायचं त्याला काय.
भरून घ्यायला लागणार जरा. ही चाप चिप टाकायची डबऱ्यात.
हा आणि तसं ती डस्ट मोठी खडी टाकली का ओके झालं.
हम्म
असं पट्टा करून घ्यायचा मग टेन्शन नाही हो. प- ह्या ह्याला येडा मारून जरी आला कोण एखादा तरी पाय खराब होत नाही,
हम्म
मिस्त्री
पाय खरा
मग येत नाही.
सामने कितना पारी आएगा तुम्हारा?
हा
पारी कितना आएगा सामने?
उंची मापून येणार असं सांगायचं कसं.
ऊंची तीन फीट है.
तीन फीट आहे. छत्तीस किती इंचाचा टप्पा पडतो?
किती इंचाचा टप्पा पाहिजे तो आता तुम्हाला जी काय वाटते एक वाटतं ती
पाच इंचाचा करायचा म्हणजे चालली वाटत नाही. पहिला टप्पा मग भरून घेणार आहे तुम्ही मग
छः कम दो बारह छः अठारह छः छः चौबीस,
भरून म्हणजे
असं भरून खाली म्हणजे भरत नाही ना.
नाही आता फडभर नाही का, फट फट दष्ट हात राहायची तेवढी
चार टप्पा बनेगा सर, चार बनेगा.
हा चार पाच इंचाचा टप्पा करतोय आम्ही. पाचचा पाच सक्के तीस पाच टप्पा येतात पाच आणि सहावा ऑटोमॅटिक कट्ट्याचा.
पाँच का हो गया, पाँच का आप करेंगे तो एक
नाही. बडी पायरी जरा उची करायची जरा, लई बारकी क- पायऱ्या करायची नाही.
सहा इंचाचा केला म्हणजे तुम्हाला मा म्हातारपणी चढाई येते ना पाटापाटावर, एका थराचाच करायचा.
सात इंच केलं तरी चालतं.
लय उंच होते सात इंच.
छः इंच का बरोबर रहेगा.
नाही नाही
चेंज का?
छे इंच का कसा आहे, छे सहा इंचाच आडना नीड होतोय. एक तर कोडा लावला ना पाच इंच होतोय बरोबर. सहाला लय माल टाका लागतोय वर.
पाँच इंच का आपका हो गया, एक इंच हमारा हो गया तो छह इंच का हो गया ना पूरा.
हाँ हम पाच, हाँ हम पाच के करताय ना.
हा
हाँ तुम पाँच के करेंगे फिर एक इंच हमारा हो गया तो छह का हो गया ना.
हाँ और ऐसे सीट लगाए ना पाच इंच की होती है बराबर.
हाँ एक इंच हमारा हो गया ना, फिर करना तो छह का हो गया ना.
और छह इंच हाँ आठ पहिला कट ते, ते तीन फुट आहे ना, पाच टप्पा होत आहे मग.
कब बनने वाले हैं?
बघा परिशी बसवायचा चालू आहे बघा.
तुम तुमको दिखाता हूँ
कब बनाएंगे कब बनाएंगे?
कल कल
आज होना चाहिए.
आज वो को है फरशी भी है तुम्हारी.
बघा पुढं पायऱ्या बसवून घ्यायच्या दोस्तानो, त्यामुळे बघा ही घोळ चालू आहे बघा. पायऱ्या एक नंबर बसवून घ्यायच्या त्या. आणि दोस्तानो तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा किती पायऱ्या बसवायच्या. हा बघा इथं पायऱ्या बसवायच्या,
तिकडे बनवायचे ते
हा तकडे बसवायच्या, त्या अँगलपासून बनवायच्या पायऱ्या. हां आठ फूट का उचलायचं, आठ फूट.
तीन फूट आहे, तीस बत्तीस इंच आहे, बत्तीस आहे, बत्तीस आहे तीस राव छत्तीस पकडतो.
बघा आता पायऱ्या करायचं नियोजन चालू आहे बघा.
तर दोस्तांनो, पायऱ्याचं नियोजन ह्या कोपऱ्याला घेतलंय. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की नक्की सांगायचा प्रयत्न करा.